नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
सहकार रत्न हरपले, सर्वसामान्यांचा आधारवड कोसळला. दक्षिण भारत जैन सभेचे अध्यक्ष रावसाहेब पाटील दादा यांचं निधन. दक्षिण भारत जैन सभेचे अध्यक्ष, बेळगाव जिल्ह्यातील सहकार क्षेत्रातील नेते, सहकारी क्षेत्रावर आपल्या कार्यकर्तृत्वाचा ठसा उमटवणारे सामाजिक, राजकीय, धार्मिक व सहकार क्षेत्रातील ज्येष्ठ नेते सहकाररत्न रावसाहेब पाटील दादा, वय वर्षे एक्क्याऐंशी, यांचं मंगळवारी निधन झालं. सर्वसामान्यांसाठी अहोरात्र उपलब्ध असणारे, सामान्यांच्या तळागाळातील दादा म्हणून ख्याती असलेल्या रावसाहेब पाटील यांच्या निधनानं कार्यकर्त्यांचा आधारवडच कोसळलाय. त्यांच्या निधनानं महाराष्ट्र आणि कर्नाटकमध्ये शोककळा पसरली आहे. गेल्या वीस दिवसापूर्वी दादांची तब्येत बिघडल्यानं त्यांना बेळगाव येथील अरिहंत हॉस्पिटल येथे उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. काही दिवसांपूर्वीच दादांची प्रकृती स्थिर असल्याचं डॉक्टरांकडूनही सांगण्यात आलं. मात्र उपचारांना प्रतिसाद न देता त्यांची प्रकृती खालावली व मंगळवार रोजी सकाळी दहा वाजून चाळीस मिनिटांनी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या पश्चात पत्नी मीनाक्षी, पुत्र अभिनंदन, युवा नेते उत्तम पाटील व मुलगी दीपाली, भाऊ, जावई, सुना, नातवंडे असा मोठा परिवार आहे. मंगळवारी दुपारी सुमारे चार वाजता येथील अरिहंत शाळेत त्यांचं पार्थिव अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आलं होतं. अनेक मान्यवर, हजारो कार्यकर्ते यांनी अंत्यदर्शन झाल्यानंतर बोरगावच्या अरिहंत मराठी शाळा येथे त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. महाराष्ट्र व कर्नाटकात कार्यकर्त्यांचं मोहोळ. बोरगाव शहराबरोबरच निपाणी मतदारसंघाचा सर्व सर्वांगीण विकास व्हावा यासाठी ते नेहमी आग्रही असत. निपाणी तालुक्यातील राजकारणातील गेल्या चाळीस वर्षातील घटना त्यांना तोंडपाठ होत्या. सहकार्यातील अनेक निर्णय ते सहजपणे सांगत. राजकारणात कोण कधी काय म्हणालं याची अचूक माहिती त्यांच्याकडे असे. तरुणांचे नेते त्र्याऐंशी वर्षाचे रावसाहेब पाटील यांचा उत्साह दांडगा. आपल्या मुलापेक्षाही कमी वयाच्या तरुणांबरोबर ते समरस होऊन बोलत. त्यामुळे त्यांच्याविषयी कमालीचं आकर्षण होतं. त्यांच्या प्रत्येक कार्यक्रमात तरुणांच्या फौजा हजर राहत असत. मतदारसंघातील तरुणांच्यावर विशेष लक्ष देऊन ते तरुणांचे नेते समजत होते. आपल्या त्र्याऐंशी वर्षातील तरुणांना लाजवेल असं त्यांचं कार्य होतं. दक्षिण भारत जैन सभेला नवी संजीवनी. जैन समाजाच्या प्रतिष्ठेची समजली जाणारी दक्षिण भारत जैन सभेला गेली चार टर्म म्हणजे पंधरा वर्ष रावसाहेब पाटील अध्यक्ष होते. दक्षिण भारत जैन सभेमध्ये ते दोन हजार दोनपासून सक्रिय होते. त्यांनी सन दोन हजार दहापासून अध्यक्षपदाची धुरा सांभाळल्यानंतरच या सभेला खऱ्या अर्थाने नवसंजीवनी मिळाली.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.